चैतन्य उद्योग समूहाचे अध्यक्ष गणेश दादा भांड यांच्या वाढदिवसानिमित्ताने राहुरी आणि श्रीरामपूर तालुक्यामधील पत्रकारांचा तहसीलदार मिलिंद कुलथे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. सहा जानेवारी रोजी पत्रकार दिन असतो, परंतु गणेश दादा भांड यांनी त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत पत्रकारांचा सन्मान केला. याप्रसंगी अध्यक्ष प्रमुख उपस्थिती म्हणून राहुरीचे नवनियुक्त तहसीलदार मिलिंद कुलथे होते. तर व्यासपीठावर नाशिक म्हाडाचे माजी अध्यक्ष शिवाजीराव ढोळे, शिवसेना आध्यात्मिक आघाडीचे जिल्हाध्यक्ष संपत जाधव, नाशिक येथील major Ashok Porche, Nashik note press factory union माजी अध्यक्ष जयंत गाडेकर, सुरतहून आलेले पवन मेवाडा, चुनीलाल मेवाडा, मिश्रीलाल मेवाडा, चंद्रकांत मस्के, अरुण बोराडे, विजय पोरजे, पोलीस कॉन्स्टेबल सुनील निकम आदी व्यासपीठावर हजर होते. याप्रसंगी बोलताना तहसीलदार मिलिंद कुलथे म्हणाले की पत्रकार हा लोकशाहीचा एक प्रमुख आधारस्तंभ मानले गेले. त्यांचा सन्मान गणेशदादा भांड यांनी केल्यामुळे त्यांचे करावे तेवढे कौतुक थोडेच आहे, असे गौरवोद्गार काढले.
खरं तर वाढदिवस खूप वेगवेगळ्या पद्धतीने आपण साजरा करू शकतो. गणेश भाऊ गुहाचा जो काही गंगाधर बाबा आश्रम आहे तिथे अनाथ मुलांच्या सहवासामध्ये वाढदिवस साजरा करत असतात. परंतु पत्रकार दिनाचंही त्यांना खरं तर त्यांचं सामाजिक कार्य, म्हणजे व्यावसायिक दुग्ध व्यवसाय त्यांचा मोठ्या प्रमाणात आहे, परंतु सामाजिक कार्यही त्यांचं मोठं आहे. आणि या अनुषंगाने खरं तर पत्रकार हा लोकशाहीचा एक प्रमुख आधारस्तंभ, जे काही चार स्तंभ मानले गेलेले आहेत लोकशाहीचे, त्याच्यामध्ये पत्रकार बांधव, पत्रकार बंधू भगिनी ही या लोकशाहीचे एक प्रमुख चार आधारस्तंभापैकी आहे. आणि त्याची आठवण म्हणून, कारण ज्या समाजामध्ये, ज्या ठिकाणचा, ज्या राज्यातला, ज्या देशातला पत्रकार जागे असतात, पत्रकार खरं तर समाजाचे कान आणि डोळा आहेत. वार्तांकन करत असताना अनेकदा अनेक धोके पत्करून पत्रकार बंधू भगिनी हे त्यांचं काम करत असतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी खरं तर लक्षात ठेवून अनेक ठिकाणी राष्ट्रीय पत्रकार दिनाच्या निमित्ताने पत्रकार बंधू भगिनींचा सत्कार हा केला जातो. गणेश भाऊंचं खरं या निमित्ताने करावं तेवढं कौतुक कमी आहे.
याप्रसंगी पत्रकारांचा शाल आणि एक स्नेह भेट देत व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. गणेशदादा भांड यांच्या वाढदिवसानिमित्ताने पत्रकारांसोबत त्यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येनं हजर होता. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्येष्ठ पत्रकार रफिक शेख यांनी केले, तर आभार गणेश भांड यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी संदीप भांड, श्रीकांत जाधव, ऋषी राऊत, रामभाऊ जगताप, पोपट शेळके, अनवर शेख, सुधाकर कदम, अतुल कापसे, राजेंद्र शेळके, अर्जुन शेटे, निलेश कराळे आदींनी परिश्रम घेतले. तर कार्यक्रमानंतर स्नेहभोजनाचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याचा देखील सर्व पत्रकार बंधू आणि मित्र परिवाराने लाभ घेतला. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद पुनगे, राहुरी.